दोडामार्ग तालुक्यामध्ये अवैध गौण खनिज उत्खनन व जी वाहतूक आहे ती धोकादायक पूर्ण वाहतूक होत आहे. ह्याकडे स्थानिक जनतेने तक्रारी ह्या शिवसेनेकडे केल्यानंतर या ठिकाणी आमचे पदाधिकारी आंदोलन आज करत आहेत. वास्तविक आंदोलनाची नोटीस दिल्यानंतर ह्या सर्व मंडळींना चर्चेसाठी बोलवून यावर उपाययोजना करणं गरजेचं होतं. तर बेबंदशाही पद्धतीनं काम करणाऱ्या इथल्या प्रशासनाला हे करावंसं वाटलं नाही, म्हणून आजच्या ह्या प्रजासत्ताक दिनी या ठिकाणी आमचे पदाधिकारी कार्यकर्ते जनतेसाठी बसलेले आहेत. मी आता तिथल्या तहसीलदारांची यांच्या मागणी संदर्भात चर्चा करणार आहोत आणि ह्या ठिकाणी काय उपाययोजना करता येईल आणि तात्काळ उपाययोजना करा अशा प्रकारची मागणी आणि सूचनासुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. जर ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर मात्र शिवसेना पूर्ण ताकदीनिशी ह्या आंदोलनामध्ये उतरून होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेला इथलं प्रशासन जबाबदार राहील अशा प्रकारची भूमिका जिल्हा प्रमुख ह्या नात्याने मी घेतलेली आहे.
दोडामार्ग तालुक्यात आई असू दे किंवा तळेखोल असू दे किंवा आज परमे ग्रामस्थ उपोषण करत आहेत, प्रशासन याच्याकडे नेमकी दखल देत नाही, तर शिवसेनेची पुढील भूमिका नक्की काय असेल?
जे जे आंदोलनकर्ते आमच्यापर्यंत येऊन आम्हाला ह्या संदर्भात अवगत केलेलं आहे त्या त्या आंदोलनामध्ये आम्ही भाग घेतलेला आहेच. मात्र ज्या ज्या ठिकाणी आंदोलन आहे तिथल्या ग्रामस्थांची जी काही भूमिका आहे त्या ग्रामस्थासमवेत आम्ही ह्या ठिकाणी राहणार आहोत.
काय म्हणजे प्रशासन
वास्तविक प्रशासनाच्या पूर्ण आशीर्वादानेच हे सर्व प्रकार चालू आहे. कळणे खनिज उत्खननाबद्दल मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. जिल्हाधिकाऱ्यांनी तक्रार केल्यानंतर 2059 पर्यंतचा परवाना असल्याबद्दलचे पत्र त्यांनी त्या ठिकाणी मला दिले. मात्र 2059 पर्यंत परवाना आहे, वाहतूक योग्य पद्धतीची आहे, मग त्या ठिकाणी रात्रीची वाहतूक का केली जाते ह्याच्याबद्दल मात्र खुलासा प्रशासन करू शकलेला नाही आहे. वेदांता कंपनीमधून फार मोठ्या प्रमाणात रात्रीची वाहतूक होते, लोकांचं आरोग्य धोक्यामध्ये आलेलं आहे. ह्या संदर्भात सुद्धा प्रादेशिक परिवहन अधिकारी यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर थातून मातून त्यांनी तपासणीचं काम केलं आणि फक्त एका गाडीवरती त्यांनी दंड आकारला. पण ते येणाऱ्या काळामध्ये जनतेसोबत आम्ही आहोत. जरी आम्ही सत्तेमध्ये नसलो तरी जनतेच्या मनामध्ये आणि जनतेच्या सत्तेमध्ये आम्ही असल्यामुळे लोकांना न्याय देणं ही विरोधी पक्ष म्हणून आमची जबाबदारी राहणार आहे.
साहेब, अवैध खडे क्रशर आहे, त्याच्याबरोबर अवैध परवाने जे रद्द झालेल्या गाड्या आहेत ते देखील असं आढळून आलेलं आहे की दोडामार्ग तालुक्यात 10 वर्ष पूर्वीच्या गाड्या ज्या परवाने रद्द झालेल्या आहेत त्या पण गाड्या वापरत आहेत आणि त्याच्यामुळे एका मुरले गावातील जे एक सुवर्णरत्न होतं मुरले गावाचं, एक संगीत विशारद मुलगा होता, त्याचा मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला. पण त्याला न्याय मिळण्यासाठी शिवसेना प्रयत्न करेल का किंवा असे जे परवाने रद्द झालेल्या गाड्या आहेत ती वाहतूक रोखण्यासाठी शिवसेना प्रयत्न करेल का?
100% आपल्या मोर्ले गावातले जे रत्न होते ते अपघातामध्ये गेले, ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्याच्या अगोदरच मी उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांची भेट घेतलेली होती आणि त्यांनी मला अवगत केलेलं होतं की आम्ही अशा वाहनावरती कारवाई करणार आहोत. मात्र प्रत्यक्षात पूर्वी ह्या ठिकाणी ह्यांच्याकडे यंत्रणा नव्हती. मात्र उद्धव साहेबांचं ज्यावेळी सरकार होतं महाराष्ट्रामध्ये त्यावेळी खऱ्या अर्थानं ह्यांना ह्या ठिकाणी 4पेक्षा जास्त गाड्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मात्र हे कुठं जातात ही पूर्वी सूचना इथल्या सर्व वाहतूकदारांना मिळत असते. हा सुद्धा जो कारभार आहे त्यांना अवगत केल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी दखल घेतली नाही तर निश्चितपणे तुम्हाला मी सांगतो होणारं पुढचं आंदोलन हे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी ओरसच्या कार्यालयासमोर आम्ही करणार आहोत.